जास्तीत वयस्कर व्यक्तींना आणले, आंबरे साहेबांनी वयस्कर व्यक्तींना घेतले, सहकार्य केले आहे. असंच तुमचं प्रयत्न राहू द्या चांगल्या प्रकारे. कुरुल गाव मतदानाच्या दृष्टीने एक नंबर आहे. मतदान करण्यासाठी आपला दिवसातील लाख मोलाचा वेळ हे कुरुल गावकरी मतदानासाठी आपला दिवसातील काम धंदा सर्व गोष्टी सोडून मतदान करण्यासाठी येतात. दरवर्षी कुरुल गावामध्ये जिल्हा परिषद शाळेपाशी मोठ्या प्रमाणात गावकरी येतात. सरपंचाचे ग्रामपंचायतचं इलेक्शन असू द्या किंवा खासदारकीचं असो, विधानसभेचं असो, लोकसभेचं असो, दरवेळेस जिल्हा परिषद शाळेमध्ये जास्तीत जास्त लोक गावकरी येऊन मतदान करतात आणि अशा भविष्यातही अशाच प्रकारे गावकरी मतदान करतील अशी अपेक्षा बाळगतो आणि करणारच. कुरुल गावचा रेकॉर्ड आहे. आणि गावकरी गावामधील सर्व नागरिक पोलिसांना सर्व सहकार्य करतात, पोलीस बी सहकार्य करतात. चांगल्या प्रकारे व्यवस्था केली आहे, पाण्याची व्यवस्था आहे. आपण थोडं जाणून घेऊया. नमस्कार भाऊ. भाऊ, आता ही सध्याला व्यवस्था कशा प्रकारे केली जरा थोडं बोलू शकता का आपण?
व्यवस्था बूथ आहेत वेगळे वेगळे.
बोला जरा.
त्याच्यानुसार.
आवाज जरा खचून जरा खाली करा.
हां, काय बोलायचं?
बोला.
हां, व्यवस्था केलेली आहे.
व्यवस्था कशी केली, कशा प्रकारे केली?
व्यवस्था केलेली आहे, पाणी, जेवण, नाश्ता.
जरा आवाज खचून बोला, जरा जवळ घ्या माईक.
जेवण, पाणी, नाश्ता.
सर, कोणाकोणाला जेवण आहे?
पुन्हा अधिकाऱ्यांना.
सर्व अधिकारी.
कार्यकर्ते.
मतदान आता किती टक्के झाले तरी अंदाज तुमचा?
तरी पण 30-40% झालेलं आहे.
30 ते 40% मतदान झाले.
झालेलं आहे.
किती टक्के होईल तुमचा अंदाज काय सांगू शकता का कुरुलचे? माझ्या अंदाजाने 50% झाले.
हो, झालं असेल. जास्त वाढत चाललं आता, थोड्या वेळानं वाढेल अजून, गर्दी होणार.
उन्हाचं टेम्परेचर आहे, कसं वाटतं काय मग?
ऊन भरपूर आहे, उन्हाच्या हिशोबाने.
ठीक आहे, आभारी तुमची मुलाखत थोडी दिलीबद्दल. आपण यांच्या मनातील भावना आपण जाणून घेतली. हे अधिकारी आहेत. आपण पाहू शकताय 42 सोलापूर अ जा लोकसभा मतदारसंघ अंतर्गत 247 मोहोळ अ जा विधानसभा मतदारसंघ, तहसील कार्यालय मोहोळ, शुभम धनंजय यांची आपण थोडी मुलाखत आपण पाहिली. त्यांनी कशा प्रकारे म्हणजे मतदान केंद्रावर कशी व्यवस्था आहे सर्व गोष्टी सांगितले. आपण ही मतदान आवर्जून करा. आपल्या दिवसातील एक दिवस एक तास आपण आवर्जून द्या. देशाचं भविष्य आपल्याला ठरवायचं आहे. आपल्याला सध्याला घरामध्ये शेताला सर्व गोष्टी लागणार आहेत. आपण वेळातून वेळ काढून मतदान अवश्य करा. कोणाला करता याला महत्त्व नाही, कोणाला का करा, पण तुमच्या मनातील तुम्हाला जे अनुभव आहे, सध्या विकास कुणी केला आहे याच्यावर मतदान करा. पण मतदान तुमच्या हिशोबाने करा, पण मतदान करा, आवर्जून करा.
साहेब आणली ती चारा पाणी.
बोला, काय म्हणताय?
यांची मुलाखत घ्या मला.
आजीची मुलाखत का?
हा घ्या आप्पासाहेबाची, कारण त्यांचे किती वर्ष होय, किती वर्ष, किती किती वर्ष आहेत वय?
हो तात्या नमस्कार, थोडी मुलाखत घ्यायची तुमची.
घ्या घ्या ती.
नमस्कार तात्या, नमस्कार.
नमस्कार.
आजीचं वय किती आहे?
85.
85 वय आहे का?
हो.
आजी आता मतदान करण्यासाठी आलेत, बरोबर?
हो, मतदान करासाठी.
आजी जरा बोलू शकता का सध्याला, म्हणजे काय म्हणणं आहे, गावचा विकास कसा आहे, राज्याचा, देशाचा, सोलापूर जिल्ह्याचा आपला विकास कसा काय, काय बोला थोडंफार थोडंफार.
काय म्हणते?
तिला नाही, तिला येत काय नाही काय.
बरं ठीक आहे, तुम्ही बोलू शकता? ठीक आहे, आभारी, धन्यवाद. तरी त्यांनी आपलं थोडं जाणून घेतलं, त्यांना थोडं म्हणजे मी प्रश्न असा विचारला की थोडा किचकट प्रश्न विचारल्यामुळे त्यांनी मी सांगू शकत नाही, कारण कसं आहे आता शेतकरी म्हणल्यावर जास्त माहिती घेऊ शकत नाही राजकारणात, म्हणजे राज्यात काय चालू जास्त माहिती घेऊ शकत नाही. तरी मी चांगल्या प्रकारे त्यांनी प्रतिसाद दिला आहे. गर्दी वाढत चालली आहे, आपण पाहू शकताय. तसेच आमच्या निकम वहिनीही त्यांचे आगमन झालेलं आहे. हो हां हो, चालू चालू.
आता 2 मिनिटात
भरपूर गर्दी वाढत आहे, वाढलेली आहे.
पहिल्यांदा जेवायला गेलो.
कुरुल गावचे सर्वच नागरिक मोठ्या प्रमाणे येत आहेत. पाण्याची व्यवस्थाही मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रकारे केली आहे, आपण पाहू शकताय. आता आपण जाणून घेऊया गावचे लिंगेश्वर तात्या निकम यांची थोडं आपण मुलाखत जाणून घेऊया. चला प्रयत्न करूया. आता आमचे गावचे भावी सरपंच म्हणलं तरी काय हरकत नाही आहे, लिंगेश्वर निकम तात्या यांची मुलाखत थोडी घेऊया. थोडे 2 मिनटं आपण जरा बोलावे, जरा मतदान कशा प्रकारे किती टक्के झालेलं आहे जरा बोलावे.
काय किती टक्के झालं का मला काय माहीत नाही.
हा नमस्कार. बरं, तुमच्या मनात काय म्हणजे सध्याला काय कोण असू शकते, काय बोलू शकता दोन शब्द तुमच्या मनात जे आहे ते बोला.
आज आपण या ठिकाणी कुरुल तालुका मोहोळ या ठिकाणी किसनदेव ननवरे यांच्या चॅनलच्या माध्यमातून आलेले आहेत. मतदानामध्ये लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे.
बरं
मोठ्या संख्येने मतदान आत्तापर्यंत ते जवळजवळ 30% मतदान झालेलं आहे.
बरं बरं.
सकाळपासून उन्हाचा तडाखा असताना सुद्धा लोक चांगल्या पद्धतीनं मतदानास आहेत. लोकांचा मनामध्ये एकच आहे, राष्ट्रीय सुरक्षेचा मुद्दा हातात घेऊन लोक या ठिकाणी उत्स्फूर्त मतदानाला करत आहेत. लोकांना पाठीमागच्या काळामध्ये चांगली कामं केल्यामुळे मोदी सरकारने लोकांचा कल इकडच्या बाजूला 60 ते 70% आहे आणि त्याप्रमाणे मतदान चालू आहे.
साहेब, आपण मतदान केले का साहेब?
माझं पण मी स्वतःचं मतदान केलेलं आहे.
आणि जनतेने करा मतदान करण्यासाठी आपण काय म्हणजे काय सांगू शकता का जनतेला?
सकाळ मतदान सगळ्यांनी करायला पाहिजे आणि मतदान करणे हा सर्वाचा सार्वभौम हक्क आहे आणि मतदान हे केलंच पाहिजे. कोणाला केलं हे मतदान महत्त्वाचं नाही, पण मतदान करणं हे काळाची गरज आहे. त्याशिवाय आपल्या मतदान जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत सरकार चांगलं निवडून आणू शकत नाही आणि सरकार चांगलं निवडून हे आलं येत नाही तोपर्यंत देशाची जनतेची कामं होत नाहीत. ह्या गोष्टी सगळ्यांनी सारासार विचार करून मतदान हे 100% केलंच पाहिजे आणि देशाच्या हिताचा प्रश्न लक्षात ठेवून मतदान केलं पाहिजे.
ठीक आहे, आपण थोडी माहिती दिल्याबद्दल आभार आहे. आता लिंगेश्वर तात्या निकम यांनी थोडी त्यांच्याविषयी त्यांच्या मनातील भावना, मतदान करा, ते जागरूक राहा, मतदान अवश्य करा, आपला हक्क आहे, तो आपला अधिकार आहे, मतदान अवश्य करा. मतदान आणि रक्तदान आणि मतदान हे खूप मोलाची गोष्ट आहे. चला तर मित्रांनो, असंच मित्रांनो आपण जनतेच्या मनातील प्रश्नाची उत्तरे, प्रश्न आणि उत्तरे दोन्ही जाणून घ्यायचा प्रयत्न करूया आपण. चला.